जोडात तोडीला तोड, डोळा मिटू नका. दोघांची खासियत आहे काही क्षणात कुस्ती होण्याची, या अवघ्या महाराष्ट्राला माहित आहे. लाल लांगेचा पैलवान डाव्या पवित्र्याला लढणारा तो विष्णू खोसे आणि दोन्ही पायाला निकॅप लावलेला, पिवळी लांग परिधान केलेला उजव्या पवित्र्याला लढणारा गोरा गोमटा देखना पैलवान योगेश बोंबाळे आणि पंच म्हणून बबन मगदो. एकीकाळ मोतीबाग तालमीचे महान मल्ल हे लाभलेले आहेत तिथं.
आणि साईड पंच म्हणून निंबाळकर वस्ताद.
कुस्ती बघायची, कुस्ती बघायची. दोघे फार मोठे चमत्कार आहेत. अशक्य ते शक्य करण्याची किमया आहे दोघांमध्ये. काही करू शकतात दोघं. हलगीवाले जाचीला पैलवानाच्या खाली. बस बस,
महाराष्ट्राची रणहलगी आई,
जोरात जोरात जोरात. हो,
त्याला जोड बघायचे आता जोड.
चांगला त्याला नाचवणाराच पैलवान काढाय पाहिजे.
काढाय पाहिजे. मगापासून नाचतोय ते, त्यालाच नाचवायला पाहिजे कोणतरी.
हो, परवा सह्याद्रीवर असाच नाचत होता आपला अजिंक्य ताऱ्यावर शिवेंद्रराजेंच्या वाढदिवसाला. परवा आबापुरी वर्ण्याला असाच नाचत होता आणि पटायला लागतोय विष्णू आणि कब्जा घेतला विष्णू खोसेना.
टाळ्या पाहिजे त्या कुस्तीसाठी.
एक छोटस गाव आहे आस्तगाव सारोळा म्हणून नगर जिल्ह्यातला.
प्रेक्षकांनी कुस्तीवर लक्ष द्या, कधीही कुठल्याही वेळा डाव लागू शकतो.
अहो स्फोटक पैलवान आहेत दोघंही. हलगीवाल्याला बाबू मोहिते त्यांच्यावर शंभर रुपयाला
हलगीवाले आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे
परत निघून गेला मगरवाडीचा बोंबाळे पैलवान. परत समोरासमोर कुस्ती, समोरून लांग पकडली होती सेनादलच्या पैलवानाची. बीजी सेंटरला असलेला पोरगा खडकीला छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता. आतली बोंबाळे पैलवानचा आतली टांग लावण्याचा प्रयत्न होता.
बोंबाळे पैलवानचा.
हल्ला दूर केला विष्णू खोसेना.
सोडा सोडा, दोघंही सोडा, दोघंही सोडा.
हलगीवाले इकडे बक्षीस घेऊन जावा.
हो, सह्याद्रीला सराव करणारा. हो हो हो.
लावलाय.